पण ऑगस्टच्या एंडलाच नोव्हेंबर तारीख दि डिक्लेअर दि, झाली वीस आणि माझी डिलेवरी डेट ही एकवीस नोव्हेंबर आणि सगळा खेळ तिथे फसल्यासारखं झालं नक्कीच या क्षणी आई वडिलांची फार साथ लाभली आई माझी म्हणजे की ठीक आहे तू प्रामाणिक प्रयत्न करते ना नॉलेज वाया जाणार नाही तू वाचत राहा वाचत राहा मी मी फक्त म्हणजे मला एक तास बसाय मला तेव्हा इतकं कॉन्फिडन्स आलेलं होतं ना की पेपरला बसू हो दे माझी एक्झाम क्रॅक होऊन जाईल आणि मी पप्पांना पण म्हणायचे शेवटच्या ज्या दिवशी मी पेपर जातो पप्पा म्हणे ठीक आहे बसता येत नसेल तर राहू दे आता काही नाही त्रास होत असेल तर म्हटलं नाही एक तास बसायचं मी मॅनेज करेन दोन हजार सोळाला ला आऊट दोन हजार एकोणीस पर्यंत प्रयत्न नंतर लग्न त्यानंतर एटीपीची बावीस ची ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर सुद्धा तेरा महिन्याचा कालावधी हो <laughs> हा खरंच खूप मोठा कालावधी असतो हो आणि जसं आता आपल्या जेन्युन बोलण्यामधनं जसं जाणवलं तर त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा मुलाखतीसाठी गेलात आयोगाच्या तर त्यावेळेस तुमचं बेबी दोन महिन्याचं होतं म्हणजे कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे मॅडमचं की त्या पिरियडमध्ये त्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी स्टडी कंटिन्यू ठेवला पेशन्स ठेवले कन्सिस्टन्सी ठेवली आणि आज त्या फिमेल ओबीसी महाराष्ट्रातनं रँक वन आहेत सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच असिस्टंट टाउन प्लॅनर या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीसपासनं सुरू आहे इन्फिनिटी इंजिनीअरिंग तर्फे अधिक माहितीसाठी सातशे साथ अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरील पॉडकास्ट ए टी पी पॉडकास्ट या नवीन कार्यक्रमामध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो मी प्रमोद देशकरी विद्यार्थी मित्रांनो आपण असिस्टंट टाउन प्लॅनर दोन हजार बावीसच्या यशवंताचा जो सत्कार आहे तो ऑलरेडी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यामागची कहाणी किंवा कथा ही वेगवेगळी असते आणि आज आपण ज्यांच्याकडनं त्यांचं सगळं कथा आहे किंवा त्यांचे जे स्ट्रगल आहे किंवा त्यांची जी जिद्द आहे ती जाणून घेणार आहोत आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ऐश्वर्या राजेंद्र डोखळे मॅडम नमस्कार मॅडम इन्फिनिटी अकॅडमी तर सगळ्यात महत्वाचं दोन हजार बावीस असिस्टंट टाउन प्लॅनर रिझल्ट लागला त्या दिवशी तुमच्या मनामध्ये काय आलं खूप धाकधुक होती आणि रिझल्ट बघितल्यावर विश्वासच बसत नव्हता की लागलेला आहे नंबर यामध्ये पण थोडाफार कॉन्फिडन्सही होता की येईल चांगला रिझल्ट येईल असं बरं कुठल्याही यशाची सुरुवात ही कुठून तरी होत असते हो। तर पहिल्यांदा कधी वाटलं की हा ही एक विभाग असतो इथेही आपल्याला काम करण्याची संधी मिळाली पाहिजे म्हणजे ए टी पीच्या अभ्यासाची म्हणा किंवा ए टी पी मला व्हायचं आहे हा प्रश्न पहिल्यांदा तुमच्या मनामध्ये कधी आला ए टी पीच्या आधी गव्हर्नमेंटमध्ये जाण्याची जी माझी इच्छा होती ती इंजिनिअरिंग नंतरच होती म्हणजे पी डब्ल्यू डी डब्ल्यू आर डी हे सेक्शन इंजिनिअरिंग करत असतानाच लक्षात आले आणि जसं नाईन्टीनच्या एक्झाम नंतर ए टी कळलं ए टी मग जसं वाचत गेले बघत गेले की त्यामध्ये सिलेबस हा आपल्या ओळखीचाच होता मग म्हटलं की आपण यासाठी तयारी करूया नक्कीच याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो तुम्ही आता दोन हजार एकोणीसचा उल्लेख केला तर याचा अर्थ महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवेसाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न केला हो तुमचं सोळाची ची पासआउट बरं मग तेव्हापासून तर आतापर्यंतचा एक मोठा पिरियड असतो त्याच्यामध्ये बरचसं पाणी नदी खालनं गेलेलं आहे पुलाखालन गेलेलं आहे आणि एक कन्सिस्टन्सी ठेवणं सातत्य ठेवणं हे खूप गरजेचं असतं तर काय अडथळे येत गेले आणि तुम्ही त्यांना कसं पार केलं जेव्हा आपण हे क्षेत्र निवडतो त्यामध्येच कंटिन्युटी हा सर्वात बेसच असतो सातत्य मनात धरूनच याच्यामध्ये उतरायचं असतं कारण की प्रोसेसलाच एक दीड वर्ष लागतात पूर्ण नंतर रिझल्ट जॉईनिंग याच्यासाठी एक दीड वर्ष जातो मी दोन हजार एकोणावीसची एक्झाम जेव्हा दिली त्याच्यानंतर रिझल्टची वाट बघता बघते एकोण एकवीसपर्यंत दोन हजार एकवीसपर्यंत बघितली वाट पण मनासारखं रिझल्ट नाही आला इंटरव्ह्यूमध्ये कमी मार्क्स मिळाले आ, सो आता असं वाटलं की प्रायव्हेट क्षेत्राकडे जावं अचानक आणि लग्नही झालेलं होतं त्याच्यामुळे थोडस कन्स्टंट आलेले होते की नाही आता क्लासेस जॉईन नाही करू शकणार ऑफलाईन जाऊन तर मग विचार केला की ठीक आहे प्रायव्हेट आपण क्षेत्राकडे जावं ह्या असं पण मग प्रायव्हेट क्षेत्राकडे जावं हा निर्णय घेऊन सुद्धा नंतर जेव्हा आपण एखाद्या शासकीय सेवेसाठी जाण्याची तयारी करतो तर हा एक मोठा फेज असतो आणि खूप लागते तर घरच्यांचा याला नक्कीच पाठिंबा लागतो त्यावेळेस लग्न झालेलं होतं हो माझं लग्न झालेलं होतं मी चर्चा केली घरच्यांशी कि मला एक शेवटचा अटेम्प आहे एमपीएससी चा, चा। तुमची सर्वांची साथ लागणार आहे अभ्यासाला वेळ लागतो गृहिणी म्हटल्यावरती घरातली कामे टाळता येत नाही नक्कीच सासूबाईंनी मिस्टरांनी खूप हेल्प केली त्याबद्दल आणि आज जे काही सक्सेस आहे ते त्यांना मला त्यांच्यामुळेच नाही नक्कीच एक मोठा स्तंभ असतो तो आणि त्यांनी तुम्हाला सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं मानसिक तुमची स्थिती जी आहे ती व्यवस्थित ठेवणं अभ्यासाला पूरक वातावरण घरामध्ये ठेवणं कारण एक गृहिणी असताना खूप साऱ्या जबाबदाऱ्या खूप साऱ्या असतात ओके तर मॅडम त्याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास केला तर एक साधारणतः विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडत असतो की गृहिणी कशी अभ्यास करते कारण साधारणतः आमचा काय अनुभव असतो की एखादा विद्यार्थी पासआउट झालेला असतो तो बॅचलरच असतो आणि फुल दिवस तो लायब्ररीमध्ये बसून किंवा क्लासमध्ये करून तो अभ्यास करत असतो पण एका गृहिणीचा जो वर्कआउट असेल किंवा दिवसाचं था नियोजन असेल ते तुमचं कसं होतं मी एकंदरीच आठ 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 असे शिक्षण मध्ये डिवाइड केलं होतं आठ तास अभ्यास आठ तास झोप आणि आठ तासामध्ये काम आहे आणि हे सगळं मी प्रॉपर मॅनेज केलं होतं की घरातली कामे ह्या टाइममध्ये माझी आवरून झाली पाहिजे माझं शेड्यूल ठरवलेलं होतं कुठपर्यंत मला वाचायचं आज तो पॉइंट क्लिअर करायचा त्याची रिव्हिजन करायची आणि संध्याकाळची कामे उरकल्यानंतर मी परत झालेलं रिव्हिजन करायची आणि एकंदरीत नोट्स पण मी काढलेल्या भरपूर हाता म्हणजे जे जे मी वाचायचे ते सगळं लिहित गेली बरं नोट्स काढल्या असं तुम्ही उल्लेख केलाय आता नोट्सचे प्रकार असतात हो। तर त्यापैकी तुम्ही कुठल्या प्रकाराला जास्त प्रिफरन्स दिलाय म्हणजे नोट्स म्हणजे मी एम आर टी पीच्या नाही काढल्या ॲक्च्युली कारण की एम आर टी पी आ, हा ॲक्च्युअलमध्येच पूर्ण आपण म्हणतो हर्टच आहे ते ए टी पीचं त्याच्या नोट्स काढणं तुम्हाला नाही ठरणार पण यू डी सी पी आर आहे कारण खूप ॲक्ट्स आहेत त्याच्या तुम्ही एकदा नोट्स जर हातातालणं काढल्या गेल्या तर तुम्हाला पेपरच्या जेव्हा आपण रिव्हिजन करतो सातत्याने वाचत जातो तर ते एक डोक्यामध्ये बसतं की हां एवढा लिमिटेड सिलेबस आहे आपल्याला हेच सारखं वाचायचं आहे असं आता तुम्ही उल्लेख केला की घरच्यांचा खरंच खूप सपोर्ट मिळाला पण कसं असतं की घरच्यांचा सपोर्ट असताना सुद्धा काही असे असतात सामाजिक प्रश्न असतात आणि शेजारी पाजारी म्हणूया आपण त्यांना त्यांचाही एक मोठा रोल असतो ते तुम्हाला किंवा तुमच्या ध्येयापासून कुठेतरी विचलित करण्याचा प्रयत्न करत असतात म्हणा किंवा त्यांच्या बाजूनी तो अनावधानाने प्रयत्न होत असतो किंवा होत असतात या गोष्टी तर त्याला कसं तुम्ही ट्रॅक कर खरं तर मला या विषयावर खूप बोलायला आवडेल एकोणावीसच्या रिझल्ट नंतर मी अक्षरशः सगळ्यांना सांगितलं की मी एमपीएससी देतच नाहीये कारण की जेवढं आपण बाहेर सांगू तेवढं oh. निगेटिव्हिटी आपल्याजवळ येते मी स्वतःमध्ये ठरवलं होते की काही झालं तरी मला ही एक्झाम पासच करायची आहे ठीक आहे कोणी मला बोलायचं की काय शेवटच्या क्षणाला येऊन सोडून दिलं एवढे वर्ष वाया घातले आय टी केलं असतं कम्प्युटर केलं असतं सिव्हिल ब्रांच घेतली आज खूप मोठ्या पदावर असती कारण की माझे अकॅडमिक्स चांगलेच होते आधीपासून सर मग मला तेव्हा मनामध्ये वाटायचं की यार नाही सिव्हिल साठी फार आपल्याला जस्टिस तयार करायचं आहे खूप लोकांच्या मनामध्ये लेडीजच्या मनामध्ये फार भीती की सिव्हिल घेतोय मग काय कॉन्ट्रॅक्टरच होत आहेत जायचंय गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तर मला होतं की आता करायचं तर सिव्हिलमधनंच करायचं म्हणजे उदाहरणच तयार करायचं होतं मला हे उदाहरण तयार करायचं आणि ते मांडायचं जेणेकरून पुढे कुठे अशा पद्धतीने होणार नाही एखाद्या यशाला गाठायला किंवा एखादं पद घ्यायसाठी जे स्टडी मटेरियल असतं याचा खूप मोठा रोल असतो आणि आत्ता आपल्या बोलण्यावरनं असं लक्षात आलं की सारख्या ठिकाणी तुम्ही राहून हा सगळा प्रपंच केला हा सगळा अभ्यास केला आणि पोस्ट काढली बरोबर आहे आता याच्यामध्ये तिथून कारण एक साधारणतः पुण्यापासून आपण त्याला रिमोट म्हणूया तर तुम्हाला काय अडथळे आले कारण आमचे काही विद्यार्थीही असे आहेत की जे पुण्यापासून कोअर सिटीपासून बाहेर राहतात पण तरी त्यांची जिद्द आहे त्यांना अभ्यास करायचा त्यांना पोस्ट आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी ते एक चांगली माहिती ठरेल मा मा uh, चा uh, की तुम्ही कशा पद्धतीने स्टडी मटेरियल असेल किंवा इवन दो काही कुणासोबत कॉम्युनिकेट करायचं असेल तर हा प्रकार किंवा हे सगळं कसं साध्य केलं स्टडी मटेरियल ए टी पीचं फारच लिमिटेड आहे मी म्हणेल कारण की सिलेबस जर आपण बघितला तर त्यामध्ये लॉज ॲक्ट्स खूप आहेत आणि सिव्हिल बॅकग्राऊंड म्हटल्यावर ॲक्ट्स जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत ते लक्षात येत नाही सो so मी जेव्हा स्टार्ट केलं की काहीच मटेरियल नव्हतं पहिले तर मी एम आर टी पीची प्रिंट काढून आणली ढोबळ म्हणाने जे सर्वजण करतात आणि बघितलं ती अरे यात काही लँग्वेजेस समजत नाही आता कसं होणार मग मी तो मी काय केलं गुगल ट्रान्सलेट डिरेक्ट गुगल ट्रान्सलेट केलं एम आर टी पी गुगल ट्रान्सलेट टाकलं मराठीत समजत गेली आणि जसं जसं यात मी पडत गेले ना यूट्यूब म्हणा टेलिग्राम म्हणा यावरती uh, खूप uh, म्हणजे व्हिडिओज मोठे मोठे जे डिरेक्टर लोकं झालेत त्यांचे लेक्चर्स आहे ते एक एक दीड दीड तासाचे लेक्चर्स आणि मला यामध्ये इंटरेस्ट तयार झालं की नाही हे इंटरेस्टिंग आहे जी काही आहे क्षेत्र ते मग ते इंटरेस्ट घेऊन वाचत असताना मी प्रत्येक जे पॉईंट मला वाटायचे की नाही आता यामध्ये ना आपण आता छान करू शकतो तर ते मी लिहित गेली लिहित गेली कारण की लिहिण्याने फार सराव होतो माझं आजपर्यंतचं एक्सपिरियन्स आहे की जो पण हाताखालनं गोष्ट जात नाही तोपर्यंत ती डोक्यात तो उतरत नाही तर मी ती लिहित गेली आणि एम आर टी पी तर मी लिटरली सांगू शकत नाही मी आठवड्यातनं तीनदा चारदा म्हणजे रि जरी जो माझा पूर्ण झालेला होता वाचून पण मी तो सोडलाच नाही शेवटपर्यंत वाचला वाचतच गेली तो आणि स्टडी मटेरियलमध्ये सांगायचं ठरलं तर काय होतं जेव्हा तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरताना खूप खूप नोट्स असतात तुमच्याकडे हे, हे मटेरियल ते मटेरियल आणि मुलं खूप हे होऊन जातात नाही आता हे वाचायचं ते वाचायचं ते वाचायचं पण माझं एक असं मत आहे ना की तुम्ही सोर्सेस लिमिटेड ठेवा मटेरियल लिमिटेड ठेवा आणि जेणेकरून तुम्हाला तेच वाचत जर तुम्ही जेव्हा जालना तुम्हाला ते तुमच्या आकलनामध्ये येईल शेवटी तुम्हाला एका तासामध्ये तेवढं सगळं आठवायचं आहे आणि ते सगळं आठवत असताना जर तुम्ही भरमसाठ मटेरियल ठेवलं तर एक तीस सेकंदमध्ये तुम्ही एक्झामचा पेप क्वेश्चन कसा सॉल्व्ह करणार तर हे स्ट्रॅटेजी तुम्ही तयार केली पाहिजे एक अभ्यास करताना लॉज असतील यांना वाचण्याची एक पद्धत असते कारण हो। ते असं रेग्युलर तुमचं वाचून ते कळत नाहीत कारण ती आपण हो। न्यायिक भाषा असं म्हणू शकतो हो। तर त्याला तुम्हाला काही त्रास झाला का अभ्यास करताना का हो, करता हो। कारण की वर्ड फार डिफिकल्ट होते समजायला फार डिफिकल्ट गेले पण मी प्रत्येक वर्ड डायरेक्ट गुगलवर टाकायची याचा काय अर्थ होतो खूप सारे त्याचे आन्सर्स यायचे मी त्यावरती परत यु यूट्यूबवर टाकायची की याचा ह्या ह्या ॲक्टचा नेमका मिनिंग काय म्हणजे ह्या हा पॉईंट काय ॲड केला असेल यामध्ये जोपर्यंत तुम्ही मी स्वतः उतरून करत नाही ना तोपर्यंत इंटरेस्ट घेऊन वाचला नाही तर एटीपी म्हणजे एक्झामच तशी की तुम्हाला इंटरेस्टच लागेल त्यामध्ये आणि ऍक्ट्स पण जर तुम्ही म्हणाल तर जवळपास सात म्हणजे मेन ते एम आर टी पी आहेच नगर परिषद ऍक्ट आहे आपला स्टॅम्प ड्युटी ऍक्ट आहे एनवायरमेंट प्रोटेक्शनल ऍक्ट घ्या हे सगळे ऍक्ट तुम्हाला म्हणजे वाचणंच आहे एकदा तरी वाचणच आहे आणि सिलेबस जर तुम्ही बघितला ना तर तुम्ही काही ऑप्शनदा टाकू शकत नाही जसं आपण एम ई मध्ये करतो की हा एक पर्टिक्युलर सब्जेक्टचा पॉईंट आहे मी हा थोडासा कमी वाचेल तसं मला वाटतं की ए टी पीच्या संदर्भात आपण नाही करू शकत कारण की सिलेबस हा फार लिमिटेड आहे तुम्ही त्यात काय साईडला टाकणार आणि क्वेश्चनची पण एम पी एस सी जेव्हा विचारते क्वेश्चनची व्हरायटी बेसिकच बेसिकच टाईप करते म्हणजे जेव्हा पण तुम्ही वाचाल एम पी एस सीचे प्रिव्हियस क्वेश्चन ते कन्सेप्ट जेव्हा कन्सेप्ट तुम्हाला काय नॉलेज आहे यावरतीच एमपीएससी म्हणजे प्रश्न टॉपिक जरी सोपे राहत असतील पण ते ब्रेन स्टॉर्मिंग असतात की जेणेकरून तुम्हाला त्या पर्यायामध्ये कन्फ्युजन क्रिएट कळणार नाही आता यावरती मला बोलायला आवडेल की मी चार दोन म्हणजे प्रिरिंग दिलेल्या होत्या यमिएसच्या आणि दरवेळेस व्हायचं की यार चारही ऑप्शन सेमच दिसतात तर मी एटीपीची तयारी करताना असं ठरवलं होतं की मी स्टडी जेव्हा स्टार्ट करेल ना तर मला असं कन ऑप्शन तर मला कन्फ्युजनच झालं नाही पाहिजे की ह्या चारीपैकी काय असेल म्हणजे स्टडी ह्या लेवलचा आपला झालं पाहिजे आणि जेव्हा तुम्ही वाचता वाचताना तुमचं आपोआप ऑप्शन तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकत नाही खूप चांगला पॉईंट मॅडमनी सजेस्ट केलेला आहे विद्यार्थ्यांना आणि खरंच खूप चांगलं आहे की प्रश्नाला अशा पद्धतीने हँडल करायचं किंवा त्याला असं स्टडी करायचं की त्याच्यामध्ये पर्यायामध्ये कुठलंही कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये राहायला नको आणि कन्सेप्च्युअल डीप लेवलला साऊंड लेवलला जर तुम्ही अभ्यास केला तरच हे होऊ शकतं दोन हजार सोळाला पास आऊट दोन हजार एकोणीसपर्यंत प्रयत्न नंतर लग्न त्यानंतर ए टी पीची बावीसची ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा तेरा महिन्याचा कालावधी <laughs> हा खरंच खूप मोठा कालावधी असतो आणि जसं आत्ता आपल्या जेन्युअन बोलण्यामधनं जसं जाणवलं तर त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा मुलाखतीसाठी गेलात आयोगाच्या तर त्यावेळेस तुमचं बेबी दोन महिन्याचं <laughs> होतं म्हणजे कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे मॅडमचं की त्या पिरियडमध्ये त्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी स्टडी कंटिन्यू ठेवला पेशन्स ठेवले कन्सिस्टन्सी ठेवली आणि आज त्या फिमेल ओबीसी महाराष्ट्रातनं रँक वन आहेत मॅडम त्या अनुभवाबद्दल आम्हाला सांगा आ, मी एटीपीचा फॉर्म हा अक्षरशः लास्ट डेला भरला कारण की खरं एकदम ढोबळमाने सांगायचं ठरलं की लास्ट ॲडच आलेली होती ई टी पीची आणि डे आय गेस एखादा दिवस आधी उरलेला होता फॉर्म भरल्यानंतर सर्वजण मी तेव्हा दोन महिन्यांची गरोदर होती आणि सर्वजण म्हणायचे की ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये एक्झाम किंवा सप्टेंबरच्या आसपास एक्झाम होईल तर म्हटलं ठीक आहे कवर करू आपण एवढं काही हार्ड नाही पण ऑगस्टच्या एंडलाच नोव्हेंबर तारीख दि डिक्लेअर झाली वीस आणि माझी डिलेवरी डेट ही एकवीस नोव्हेंबर आणि सगळा खेळ तिथे फसल्यासारखं झालं नक्कीच या क्षणी आईवडिलांची फार साथ लाभली आई माझी म्हणायची की ठीक आहे तू प्रामाणिक प्रयत्न करते ना नॉलेज वाया जाणार नाही तू वाचत राहा वाचत राहा मी मी फक्त म्हणजे मला एक तास बस मला तेव्हा हो इतकं कॉन्फिडन्स आलेलं होतं ना की पेपरला बसू दे माझी एक्झाम क्रॅक होऊन जाईल <laughs> आणि मी पप्पांना पण म्हणायचे आणि शेवट ज्या दिवशी मी पेपरला जातो पप्पा म्हणे ठीक आहे बसता येत नसेल तर राहू दे आता काही नाही त्रास होत असेल तर म्हटलं नाही एक तास बसायचं मी मॅनेज करे तर हा सगळा प्रवासच म्हटलं तर फार इमोशनली म्हणजे खूपच इमोशनल प्रवास होता की यामध्ये माझ्या मिस्टरांची फार मोठी साथ लाभली कारण की मॉकटेस्टला मला जावं लागायचं ऑफलाईन मॉकटेस्ट होत्या त्यांनी मला असं कधीच म्हटलं नाही की काय तू आता हे घेऊन बसली आहे पण त्यांनी नेहमीच साथ दिली ठीक आहे तुला इथे जायचं आहे मॉकटेस्टला चल बस गाडीत घेऊन जातो त्यांची फार साथ मोलाची होती आणि वडिलांची पण वडिलांनी मला कधीच म्हटलं नाही की थांबून घ्या आता बस झालं ते म्हणत गेले की तुझी इच्छा आहे ना शेवटचा ट्राय द्यायचं आहे तर दे पण आज मला सर्वांना सांगू इच्छिते की एक गृहिणी जी गरोदर आहे जिला बेबी होता ती सर्व जर करू शकेल तुमच्याकडे चोवीस तास आहेत म्हणजे चोवीस तास पण ॲक्च्युली नाही लागत मी तुम्हाला नेहमी सांगत आले की आठ आठ तास आठ तास अभ्यास आठ तास झोप आणि आठ तास बाकीची कामे खूप स सफ कोणत्या एक्झामसाठी पूर्ण सफिशियंट आहे ती कारण की ब्रेनने पण तेवढं अट्रॅक्ट केलं पाहिजे जे काही आहे आपल्या स्टडी ते सो तुम्ही तुमचं टाइम टेबल मॅनेज करा तुम्हाला क कसे आठ तास तुमचे मॅनेज करायचे सलग करायचे की गॅप गॅपने करायचे रात्री किती तास रिव्हिजन द्यायची परत जर तुमचं आज माझं अभ्यासाचं इच्छा नाही तर पूर्ण डे नका स्किप करू कसं पूर्ण डे जर तुम्ही स्किप केला ना तर तुम्ही पूर्ण एक वीक मागे जाता पूर्ण ब्रेनला जर तुम्ही मोकळं सोडून दिलं तर ब्रेन एकदम ब्रेन रिलॅक्स होऊन जातो त्या दिवशी मग तुम्ही ना लारा वाचा म्हणजे लारा इझी सब्जेक्ट आहे ना त्याचे डेफिनेशन वाचा, वाचा। किंवा म्हणजे तुम्ही हायलाइट करून ठेवलेले आहेत ना ते वाचा स्कीम्स आहेत खूप इंटरेस्टिंग आहे पॉलिसीज पॉलिसीजे खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे तुम्ही जर बघाल ना वाच वाचलं ना तर एकदम छान वाटलं हा रिलॅक्स वाटतो नाही आपण मी नेहमी म्हणतो की इफ यू चूज अ फील्ड ऑफ इंटरेस्ट तशातला हा प्रकार आहे तुम्ही की तुम्ही त्यामध्येच इतकं इंटरेस्ट क्रिएट केला की नंतर तुम्हालाच वाटेल की नको बाबा हे सोडून मी दुसरं काहीही ना करणार नाही मॅडमनी खूप भावनिक होऊन तो मुद्दा सांगितला की त्या प्रेग्नंट होत्या ज्या एक्झाम डेट आहे त्या ते डेट त्यांच्या डेटशी मॅच होत या ओवरलॅपिंग होण्याचे चान्सेस होते आणि नंतर जेव्हा मुलाखतीला गेल्या त्यावेळेससुद्धा ते बेबी दोन महिन्याचं होतं इथे फक्त फिजिकल किंवा मेडिकल हाच प्रॉब्लेम नसतो तर मानसिक सुद्धा एक वेगळा भाग असतो त्याला सांभाळणं फॅमिलीला सगळं सांभाळणं आणि हे खरंच खूप कौतुकास्पदच आहे आणि हे आमच्यासाठी ज्वलंत उदाहरण आहे कारण मी त्या विद्यार्थिनींना सांगू इच्छितो की ज्यांच्या पुढे सुरुवातच इतनं असते की घरचे म्हणतात की आता लग्न करायचंय किंवा घरचे म्हणतात आता बस कर किंवा घरचे म्हणतात की पुण्याला जाऊन नको करू म्हणजे ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत म्हणजे हे प्रॉब्लेम्स खूप छोटे आहेत त्या प्रॉब्लेमच्या समोर जाऊन मॅडमनी ह्या स्टेजला या पद्धतीने हे यश मिळवलेलं आहे तर ते कौतुकास्पद आहे तो भाग वेगळाच आहे पण हे मी सांगू इच्छितो की तुम्ही कुठेही असं म्हणू नका की हे शक्य नाही शक्य प्रत्येक गोष्ट ही शक्य असते आणि तिथे मार्ग हा असतोच असतो आता सगळ्यात महत्वाचं मॅडम की तुमचा एवढा अनुभव आहे त्या फील्डमधला तुम्ही आता अभ्यास केलाय त्या सगळ्या नोट्स काढून सगळं तुम्ही स्वतःचं स्वतः सगळं केलं तिकडे त्या रिमोट प्लेसला म्हणूया आपण पण आमचे विद्यार्थी आहेत की जे आता नवीन ऍडव्हर्टाईजमेंटसाठी सुद्धा तयारी करतायत तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन द्याल किंवा काय सल्ला द्याल की कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे नियोजन कसं करायला पाहिजे पुण्यात तुम्ही जर जसं बोलले की मला पुण्यात जाता येत नाही तर अभ्यास कसं होईल खूप छान प्लॅटफॉर्म आहे आपल्याकडे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ऑनलाईन तुम्हाला सगळे एक एक दीड दीड तासाचे क्लासेसचे इंटरसेशन्स इंटर आहे तुम्ही ते जॉईन करा कसं एक्सक्यूज तुम्ही दिले ना तर तुम्ही मागे जाल तुम्ही स्वतःला फसवू नका दुसऱ्याला फसवू शकता पण स्वतःला आपण नाही फसवू तुम्हाला करायचं आहे ना तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा तुम्ही जेवढे आता इतक्या छान आपल्याकडे टेलिग्राम थ्रू ऑनलाईन बॅचेस थ्रू इतकं मटेरियल अवेलेबल आहे की मी असं म्हणू शकत नाही की आता मी रिमोट प्लेसला तर मला अवेलेबल होत नाही ठीक आहे एक ते, आवेले ते आवेले जे काय म्हणतात ते माहोल असतो जो की अभ्यासाचा जो नाही पॉसिबल होत तो तुम्हाला मोटिवेशन मग तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओज बघा जे तुमचे सिनियर आहे त्यांच्याकडनं नॉलेज घ्या कसे आतूनच करावं लागेल तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला मोटिवेट होईल असं नाही तुम्ही जर ठरवलंय नाही व्हायचं आहे की मला तर तुम्ही ही हे जे क्षेत्र आहे निवडलेले एम पी एस सी यात तुम्हाला स्वतःलाच मोटिवेट करावं लागतं तुम्ही व्हिडिओज बघा छान छान मनाला आनंदी ठेवा आनंदी अभ्यास करा हा खूप आणि काय स्ट्रेस घेऊन अभ्यास केला आणि जेव्हा पण तुम्ही स्ट्रेस घ्याल ना मी माझा अनुभव सांग दोन वर्षांचा की रिझल्टच्या वेळेस मला फार टेन्शन यायचं की यार यार कट ऑफच्या जवळपास मार्क पडताय काय ज्या क्षणाला तुम्ही येतात की स्ट्रेसमध्ये येतात ना तेव्हा तुमचा रिझल्ट कसायला लागो तुम्हाला ते पॉस ॲक्सेप्टच नाही तर तसं माझं म्हणणं आहे की तुम्ही माइंडफुल जेव्हा अभ्यास करतात ना छान की आज मला हा टॉपिक आता मी लारा जो बोलली लारा वाचायचं लारा हा स्टार्टिंगला सगळे म्हणायचे की लारा फार डिफिकल्ट आहे म्हणजे वाचायला गेलं तर त्याचे नॉम्स हे ते तर मी जेव्हा बघिते तर मला फार इंटरेस्टिंग वाटलं लारा ला आणि सगळ्यांना नोट्स काढायचे लाराचे तर मला कुठेतरी वाटायचं की मी लाराचे नोट्स नाही काढू कारण की मी ॲटलिस्ट जसं एम आर टी पी केलं तसंच लाराही केलं ला। शेवटपर्यंत सगळे मी पॉईंट वाचले कोणताही सेक्शन असू दे मी प्रत्येक सेक्शन समजून घेतला जस सांगायचं झालं की हा प्रॅक्टिकल मध्ये कसा होईल आपल्या जर क्षेत्रात okay. हस्तरांची एखादी आली बरु बरु आ, तर आपण ती कशी केस हँडल करू ह्या पद्धतीने इंटरव्ह्यू देताना मुलाखत देताना कारण यावेळेचा पेपर जो होता तो सुद्धा प्रॅक्टिकल बेस्ड किंवा त्या विभागाला काय लागतं अनुभवाने होता तो पेपर बरं बोललो आपण तर मुलाखतीचा अनुभव तुमचा मुलाखतीला जाताना मला एक कॉन्फिडन्स होता कारण की मी जेव्हा मेन्सची प्रिपरेशन करत होती ना तेव्हाच मी मुलाखतीसाठी खूप छान छान पॉईंट्स काढून ठेवलेली होती की इथे म्हणजे आपल्याला आयडिया येऊनच जाते देखा देखा की ह्या एम आर टी पीबद्दल काय विचारू शकता बेसिक डेफिनेशन ज्या असतात त्या परत यू डी सी पी आर फार मेन सब्जेक्ट आहे यू डी सी पी आर तो तुम्हाला म्हणजे याच्या इंटरव्ह्यूच्या दृष्टीने तर फारच इम्पॉर्टंट आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे मला इंटरव्ह्यूला सिव्हिल इंजिनिअरिंगचे क्वेश्चन जसे की व्हॅल्युएशन व्हॅल्युएशनवर खूप क्वेश्चन विचारले ट्रान्सपोर्ट नाही ट्रान्सपोर्टेशनचे कमी विचारले पण व्हॅल्युएशनचे फार विचारले आणि स स्क्रॅप आपलं स्क्रॅप व्हॅल्यू सॅल्वेज व्हॅल्यू बेसिक बेसिक मग तुम्ही स्क्रॅप आणि हे सॅल्वेज कसं हे कराल तर त्यांना डेफिनेशन नको असते मी तुम्हाला एकदम सांगते तुम्ही ते प्रॅक्टिकली एक्सप्लेन करा त्यांना आणि मी अगेन सांगते ते नॉलेजवरती तुमचं हेच करत नाही एखादी डेफिनेशन नाही आली तुम्हाला सांगता तर का काहीच घाबरायचं काम नाही तुमची एंट्री बसायची पद्धत तुमचा कॉन्फिडन्स तुमचं इंट्रोडक्शन हे सगळं खूप मॅटर करतं कारण की माझा इंटरव्ह्यू हार्डली सात मिनिट चाललं असेल आणि पण छान गेला खूप छान गेला इंटरव्ह्यू पण मला असं झालं की बाकीच्यांचे इंटरव्ह्यू वीस वीस मिनिटं आणि माझं सात मिनिटात फक्त पाठवलं हां काही बिघडलं काय पण छान गेला थोडा कॉन्फिडन्स होता की नाही आता विचारलं तर okay. आणि खूप सिम्पल क्वेश्चन विचारले मला मी खूप हार्ड लेवलला प्रिपेअर केलं ले इंटरव्ह्यूसाठी पण जसं तुम्ही मेनची प्रिपरेशन करतात ना तसंच तुमची इंटरव्ह्यूची प्रिपरेशन होऊन जाते त्याच्यामुळे काही डिफरंट मेथड सॉरी एफर्ट घ्यायची गरज पडत नाही इंटरव्ह्यूसाठी बरं म्हणजे मुलाखतीचा तुमचा चांगला अनुभव होता आणि सगळ्यात महत्त्वाचं की दोन हजार अठराची जी ए टी पी एक्झाम होती ती मॅडमनी दिलेली नव्हती त्यांचा हा पहिलाच अटेम्प्ट होता ए टी पीसाठीचा जरी त्यांनी एम एस दिली होती पण ए टी पी पहिल्यांदाच दिली पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांनी क्रॅक केली ज्या कंडिशनमधनं त्यांनी क्रॅक केली त्यांनी पूर्ण उलगडून सांगितलं आहे आपल्याला म्हणजे खरंच करणं जे जे कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि यशाच्या ह्या गाथा याच पद्धतीने तयार होतात म्हणजे तुम्हाला अडसूळ सर जसं नेहमी म्हणतात की आतून पेटलं पाहिजे पेटलं पाहिजे तर तेच करावं लागेल दुसरा याला म्हणजे यशाला दुसरा शॉर्टकट नसतो याच पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल ऐश्वर्या मॅडम आज आपल्या इन्फिनिटी ज्या परिवारामध्ये आल्यात त्यांनी आपले ओपिनियन आणि आप विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी इन्फिनिटी परिवारातर्फे आपले खूप खूप धन्यवाद म्हणतो मॅडम धन्यवाद तुम्हीही मला बोलवलं सन्मान केला छान वाटलं धन्यवाद